नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रहो, हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे. गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त आहे. विघ्नहर्ता गणेश, एकदंत, गणराज, गणराया अशा विविध नावांनी गणपतीला पूजले जाते. गणेश पूजनाशिवाय कोणतेच शुभकार्य सिद्ध होत नाही अशी मान्यता आहे. गणपतीला चतुर्थी तिथी समर्पित आहे. वर्षभरात एकूण चोवीस चतुर्थी येतात. यात गणेश चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. गणपतीचा जन्मोत्सव म्हणून गणेश चतुर्थी साजरी केली जाते. मित्रो, धार्मिक मान्यतेनुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणपतीचा जन्म झाला. गणेश चतुर्थीपासून दरवर्षी अकरा दिवसांचा गणेश उत्सव साजरा केला जातो. पंचांगानुसार हा कालावधी कधी कधी दहा दिवसाचा सुद्धा असू शकतो. या दरम्यान घरात घरात गणपतीची स्थापना केली जाते. मित्रो, त्यानुसार जाणून घेऊया यंदा कधी आहे गणेश चतुर्थी आणि शुभ मुहूर्त काय राहील याविषयीची विशेष माहिती. मित्रो, पंचांगानुसार भाद्रपद मासातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी केली जाईल. त्यानुसार यंदा गणेश चतुर्थी तिथी सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एकतीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर सात सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. सनातन धर्मात उदय तिथीला महत्त्व असल्याने यंदा सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गणेश चतुर्थीचे व्रत केले जाईल. याच दिवसापासून गणेशोत्सवाला प्रारंभ होईल. या दिवशी पूजेचा शुभमुहूर्त सकाळी अकरा वाजून तीस मिनिटापासून तर दुपारी एक वाजून चौतीस मिनिटापर्यंत असेल. मित्रो, गणेश चतुर्थीला घरात गणपतीची स्थापना केली जाते. त्यानुसार गणपतीची स्थापना करण्यापूर्वी सर्वप्रथम घर देवघर स्वच्छ करा. त्यानंतर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर संपूर्ण घरात गंगाजल शिंपडून पवित्र करा. पूजेचे साहित्य घेऊन पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसा. घराच्या उत्तर किंवा ईशान्य भागात चौरंगावर गणपतीची मूर्ती स्थापन करू शकता. त्याआधी चौरंगावर गहू, मूग किंवा ज्वारीवर लाल कापड पसरून त्यावर मूर्ती स्थापन करा. आग्नेय दिशेला दिवा लावा. श्री गणेशाच्या मूर्तीच्या पूर्व दिशेला कलश ठेवा. मित्रो, गणपतीच्या मूर्तीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला रिद्धी सिद्धीची प्रतिष्ठापना करा आणि प्रत्येकी एक सुपारी ठेवा. त्यावर जल शिंपडून ओम पुंडरीकाक्षाय नमः या मंत्राचा जप करा. त्यानंतर गणपतीला नमस्कार करून तीन वेळा आचमन करून कपाळावर तिलक लावावा.
मूर्तीची प्रतिष्ठापना केल्यावर गणेशाला पंचामृताने स्नान घालावे. त्यांना वस्त्र, कलव, चंदन, दुर्वा, अक्षत, धूप, दिवा, शमीची पाने, पिवळी फुले व फळे अर्पण करा. पूजेला प्रत्यक्ष सुरुवात करा आणि पूजा झाल्यानंतर श्री गणेशाची आरती करा. शेवटी कळत न कळत झालेल्या चुकाबद्दल क्षमा मागत मनोकामना पूर्तीसाठी प्रार्थना करा. तर मित्रो, ही होती यंदा कधी आहे गणेश चतुर्थी आणि त्याची तिथी, मुहूर्त आणि महत्त्व काय आहे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.